नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहता शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. आपण वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही उन्हाळ कांदा लागवड झालेली आहे दरवर्षीच्या तुलनेत सरासरीपेक्षाही जास्त, त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. त्यानंतर भारत देशामध्ये एकूण क्षेत्रापैकी जी काही उन्हाळ कांदा लागवड झालेली आहे ती सुद्धा किती मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करण्यात आलेली आहे त्याबद्दल सुद्धा आपण भाष्य केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीचा आता कुठेतरी मार्केटवरती परिणाम होताना या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे आणि त्याच कारणामुळे काल आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ ही नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि ते का तर मागच्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी सातत्याने कांदा मार्केटमध्ये घसरण होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या पंधरा दिवसामध्ये जवळपास पंचवीस टक्क्यांनी जे काही कांदा मार्केट आहे त्यामध्ये घसरण झालेली आहे मित्रांनो. ते कशा पद्धतीने तर समजून घ्या. मागच्या आठवड्यापर्यंत जे काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव भेटत होता ते होतं मित्रांनो सरासरी चोवीसशे रुपये आणि जास्तीत जास्त सव्वीसशे ऐंशी रुपये आणि कमीत कमी एक हजार रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने शेतकऱ्यांना बाजारभाव मिळत होता. परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे आणि ती सध्या कमीत कमी रेट जो आहे तो आठशे रुपये आहे प्रति क्विंटल आणि सरासरी जर म्हटलं तर अठराशे रुपये आणि जास्तीत जास्त बावीसशे एक रुपये या पद्धतीने सध्या कांदा मार्केट आहे मित्रांनो. हे जे मी तुम्हाला सरासरी सांगतोय त्या सरासरीमध्ये जवळपास पंचवीस टक्क्याने घसरण होऊन ती सरासरी आता आलेली आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल मित्रांनो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतात की लासलगाव मार्केटमध्ये एक पाण्याची टाकी आहे आणि या पाण्याच्या टाकीवर काही शेतकरी चढलेले आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. हे शेतकरी वेगवेगळ्या संघटनेचे असून प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून खऱ्या अर्थाने हे जे आंदोलन आहे ते घडवून आणण्यात आलेलं आहे आणि याचा जे काही पडसाद आहे ते विधानसभेमध्ये सुद्धा काल गाजलेला आहे. आणि हा मुद्दा जो आहे हा विधानसभेमध्ये माननीय श्री छगन भुजबळजी यांच्याकडून मांडण्यात आलेला आहे आणि ते मांडल्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री माणिकराव कोकाटे यांनी या आंदोलनकर्ते शेतकऱ्यांशी फोनवरती चर्चा केल्यानंतर हा आंदोलन जवळपास एका तासानंतर संपविण्यात आलेला आहे आणि त्यानंतर रुटीनमध्ये सगळ्या गोष्टी चालू होत्या. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आवर्जून असं सांगावंसं वाटतं की केंद्र सरकारचं जे काही निर्यात धोरण आहे त्यामध्ये खऱ्या अर्थाने मागच्या वर्षीपासून जे काही निर्यात शुल्क म्हणून वीस टक्के आकारण्यात येत आहे ते जोपर्यंत केंद्र सरकार काढणार नाही तोपर्यंत कांदा मार्केट स्थिर होणार नाही आणि सोबतच शेतकऱ्यांना चार पैसे मिळणार नाहीत. या ठिकाणी आपण बोलत होतो की मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी जो काही उन्हाळा कांदा आहे ते मोठ्या प्रमाणात आवक वाढण्याची शक्यता आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणून कालचा आपल्याला या ठिकाणी परिणाम दिसतो आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे की यावर्षी जे काही कांदा लागवड झालेली आहे ती खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यामुळे रेट कुठपर्यंत टिकणार याची शाश्वती नाही. म्हणूनच यामध्ये आपल्याला असं पण दिसून येत आहे की उन्हाळा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो काही कांदा आहे, काही शेतकऱ्यांचा मी या ठिकाणी बोलतोय, तर काढणीला आलेला नसताना सुद्धा मार्केटमध्ये सध्या रेट आपल्याला दिसून येतोय. त्या कारणामुळे लवकर काढणी करून मार्केट पर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे. परंतु याचाच एक परिणाम आपल्याला मार्केटवरती दिसून येत आहे. फक्त काही शेतकऱ्यांकडून आंदोलन करून चालणार नाही, तर नक्कीच याचा प्रश्न महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आवाज उठवला गेला पाहिजे आणि त्यानंतर नक्कीच याचा परिणाम आपल्या बाजारभावावरती आपल्याला करून घेता येईल याची शाश्वती नाकारता येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.